क्रांतीची बिजे फक्त तरूणच रोवू शकतात-डाॅ. जितेंद्र आव्हाड. पालकांनीही मुलांकडे अवास्तव अपेक्षा ठेवू नये. गुणगौरव आणि करिअर मार्गदर्शन शिबिरात विद्यार्थ्यांची रेकॉर्डब्रेक उपस्थिती. बंडखोरी ही तरुणांच्या रक्तातच असते. या देशाच्या स्वातंत्र्यलढ्यात तरुणांचे योगदान मोठे होते. क्रांतीची बीजे तारुण्यातच रोवली जाऊ शकतात. त्यामुळे बंडखोरीदेखील तरुणच करू शकतात, असे प्रतिपादन डॉ. जितेंद्र आव्हाड यांनी केले. दरम्यान पालकांनीही आपल्या मुलांकडून अवास्तव अपेक्षा ठेवू नये, असे आवाहनही डॉ. आव्हाड यांनी केले. डॉ. जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थी गुणगौरव आणि करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या विभागीय अध्यक्षा ऋताताई आव्हाड, जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वाखाली ठाण्याच्या गडकरी रंगायतनमध्ये करण्यात आले होते. त्यावेळी डॉ. जितेंद्र आव्हाड बोलत होते. याप्रसंगी मंचावर शरद तांदळे, माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील, महिला अध्यक्षा सुजाताताई घाग, महिला कार्याध्यक्ष सुरेखाताई पाटील, मॅजिक बेस संस्थेच्या निकिता पाटील आणि प्री स्मार्टचे CEO doctor Shubham Mahajan आदी उपस्थित होते.